बाळासाहेब आंबेडकर यांचा संबंध भाजप आणि संघाच्या परिवाराशी येतो. तसेच आठवले साहेब यांचा संबंधसुद्धा भाजप आणि संघाच्या परिवाराशी येतो. त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवीत बाळासाहेब आंबेडकर भाजपचा फायदा करतात. आठवले साहेब स्वबळावर निवडणूक लढवीत नाहीत, सरळ भाजपमध्ये जाऊन लोकांना भाजपला मतदान करा म्हणतात. स्वतःची एक राज्यसभेची जागा घेऊन मंत्री होतात. येथील गरीब समाजाने कुण्या नेत्याचा आदर्श घ्यायचा? चाळीस वर्षामध्ये बाळासाहेबांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला राजकारणात आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला कांशीराम साहेब यांनी बहुजन समाज पक्ष स्थापन केला आणि कांशीराम साहेबांनी उत्तर प्रदेशामध्ये तीन वेळेस सरकार आणलं, राष्ट्रीय पक्ष बनवला आणि उत्तर भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकर घराघरामध्ये बाबासाहेब शाहू फुले यांना पोहोचवलं. ते बाबासाहेबांशी वैचारिक नातं, रक्ताचं नातं नाही. तेच तुम्हाला या माध्यमातून दाखवू इच्छितो की उत्तर प्रदेशामध्ये आज समाजवादी पक्ष इंडिया गठबंधनमध्ये आहे. यांना देशाची लोकशाही वाचवायची आहे, देशातील बेकारी याचा काही विचार नाही आणि जागा संदर्भात यांनी कारण दाखवून अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करत आहेत, हे जनतेला सांगायची गरज नाही. आता उत्तर प्रदेशामध्ये ज्या कांशीराम साहेबांनी उत्तर भारतामध्ये बाबासाहेब शाहू फुले आंबेडकरांचं एवढं नाव केलं, त्या ठिकाणी यांनी काय केलं बघा.
कि उत्तर प्रदेश के इस
हे व्हिडिओ या माध्यमातून दाखवतो.
चुनाव में समाजवादी पार्टी को वो जिताए और समाजवादी पार्टी को हम समर्थन करते हैं। मैं उम्मीद कि उत्तर प्रदेश के इस चुनाव में समाजवादी पार्टी को वो जिताए और समाजवादी पार्टी को हम समर्थन करते हैं। मैं उम्मीद
बघितलं. यानंतर चैत्यभूमी या ठिकाणी बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस आले होते. त्या ठिकाणी बाबासाहेबांचे सच्चा भीमसैनिक अनुयायी याच्या बाळासाहेबांनी कशा पद्धतीची वागणूक दिली या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. हे बघितलं, देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे पुढे कसे करतात. भीमा कोरेगाव यांना माहीत नव्हतं एल्गार परिषदेला प्रथम बाळासाहेब आंबेडकर भीमा कोरेगाव या ठिकाणी आले होते. दुसरं, भीमा कोरेगाव दंगल झाल्यानंतर संभाजी भिडे यांना यांनी जे कोर्टात अफिडेविट दाखल केलं त्याच्यात संभाजी भिडे यांचा उल्लेख केला नाही. जाणून बुजून यांनी संभाजी भिडे यांचं नाव वगळलं.
किंवा कम्युनिकेशन कसं झालं, तर ही माहिती द्यायला सरकारी पक्षाकडून विरोध होतोय का आणि त्यासाठी काय करणार?
नाही, माझं म्हणणं असं त्याच्यामध्ये ते सरकारी वकील नव्हते, कमिशनचे वकील.
कमिशनच्या
कमिशनच्या वकिलांनी कमिशनची भूमिका अदा केली पाहिजे एवढीच माझी अपेक्षा आहे आणि ते करतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
पण सरकारने जे रिप्लाय दिलाय तो
सरकारने अजून रिप्लाय नाही दिलाय, नाही दिलाय. एस I ना
सर, एक प्रश्न की तुमचा आतापर्यंतचा क्लेम त्याच्यामध्ये संभाजी भिडेंचं नाव असायचं, आज मात्र तुम्ही आयोगासमोर काही उल्लेख केलेला दिसला नाही भिडे कोरे यांच्या संदर्भात.
नाही, नाही, माझं म्हणणं असं की पोलीस रेकॉर्डच आहे. मी जे ॲफिडेव्हिट वाचून दाखवलं सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये बोलक्या ॲफिडेव्हिटमध्ये असतं तर कोर्टाला कमिशनला निर्णय घेणं सोपं आहे.
बघितलं, संभाजी भिडे यांचं नाव याने कोर्टात शपथपत्र अफिडेविट करताना वगळलं. हे भाजप आणि संघ परिवाराशी यांचा संबंध आहे.